नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ सहज उघडलेला नाही. हे क्षण तुमच्या आयुष्यात योगायोगाने आलेले नाहीत, तर एका खास उद्देशाने आले आहेत. तुमच्या मनात आज एक गोंधळलेली शांतता आहे, एक अशी भावना आहे जी तुम्हाला सतत आतून काहीतरी शोधायला लावत आहे. तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जिच्या एका भेटीने किंवा एका आठवणीने तुमचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले आहे. तुमच्या हृदयाला माहीत आहे की ती व्यक्ती तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे, पण त्याच वेळी एक अत्यंत कठीण सत्य तुम्हाला सतत टोचत आहे. तुम्ही इच्छा असूनही एकमेकांचे होऊ शकत नाही. तुम्ही लाखो लोकांमधून आहात ज्यांना एक अशक्य प्रेम अनुभवायला मिळत आहे, एक असं प्रेम जे तुमच्या आत्म्याला जाग करतं, पण जगासमोर आणणं शक्य होत नाही. तुम्ही दोघे एकमेकांना इतके ओळखता, पण एकमेकांचे होऊ शकत नाहीत. तुमच्या मनात येणारा हा प्रश्न, मी एकटा किंवा एकटी आहे का, याचे उत्तर आहे नाही. तुम्हाला माहीत आहे का, हे नातं शारीरिक किंवा भावनिक आकर्षणापेक्षा खूप वेगळं आहे. शारीरिक आकर्षण क्षणिक असतं, ते विसरून जातं. भावनिक आकर्षण सुखद असतं, पण ते अपूर्ण राहू शकतं. पण हे हे आध्यात्मिक आकर्षण आहे, हे बल आहे जे तुम्हाला त्या व्यक्तीसोबत एका अदृश्य धाग्याने बांधून ठेवतं. तुम्ही त्यांच्याबद्दल विचार केला आणि लगेच त्यांचा मेसेज आला. तुम्हाला दुःख झालं आणि क्षणात त्यांचा कॉल आला. तुम्ही त्यांच्या जवळ नसतानाही त्यांची ऊर्जा तुमच्या भोवती जाणवते. हे योगायोग नाहीत, हे ब्रह्मांडातून आलेले स्पष्ट दैवी संकेत आहेत. हे सिद्ध करतात की तुमचे आत्मे एकमेकांसाठी बनलेले आहेत. मग जर हे प्रेम इतकं खरं आहे, तर नशिबाने आपल्यात का अडथळे ठेवले? ती व्यक्ती तुमच्यापासून दूर का आहे? या नात्याला शक्य नाही हे लेबल का लागलंय? यामागे काहीतरी खूप मोठं रहस्य दडले. आज तुम्हाला हे कठोर सत्य ऐकावं लागेल आणि हेच सत्य तुम्हाला मोकळं करेल. आज तुम्हाला समजेल की तुमच्या या अशक्य नात्यामागे दडलेला तो एकच अर्थ काय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला एक गोष्ट सांगण्यासाठी आला आहे. ती व्यक्ती तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते, पण हे नातं होणं शक्य नाही आणि याचा अर्थ काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुमचे हृदय तयार ठेवा. हा प्रवास तुमचा आहे. चला या गूढ आणि आत्मिक सत्याचा दरवाजा उघडूया. आता आपण त्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या सत्याकडे वळूया. ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहोत त्यांच्या मनात तुमच्यासाठी असलेली भावना, तुम्ही ज्याला वेडी ओढ म्हणता, ती नेमकी काय आहे? तुम्हाला वाटत असेल ही फक्त शारीरिक किंवा भावनिक ओढ आहे. तुमच्या नात्यातील ऊर्जा त्या मर्यादेपलीकडे जाते. ही व्यक्ती तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते कारण तुम्ही त्यांच्या आयुष्यात एक जागृती आणली आहे. कल्पना करा, तुम्ही येण्यापूर्वी त्यांचे आयुष्य एका ठरलेल्या साच्यात अडकले होते. ते फक्त जगत होते, श्वास घेत होते, पण खऱ्या अर्थाने जिवंत नव्हते. मग तुम्ही आलात एका वादळासारखी आणि तुमच्या एका भेटीने किंवा एका संभाषणाने त्यांचे विचार, त्यांचे जगण्याचे नियम सर्व काही बदलून टाकले.
तुम्ही त्यांना त्यांच्या अस्तित्वाची खरी किंमत दाखवली. तुम्हाला माहीत आहे का, आज या क्षणाला ती व्यक्ती काय करत असेल? ते तुमच्या जुन्या मेसेजवर वारंवार जातात. ते फक्त मेसेज वाचत नाही, तर त्या संभाषणांमध्ये गुंतलेल्या तुमच्या ऊर्जेला पुन्हा अनुभवण्याचा प्रयत्न करतात. तुमचा चेहरा त्यांच्या डोळ्यासमोरून हटत नाही. ते झोपतात, उठतात, काम करतात, पण तुमच्यासोबत नसलेल्या भविष्याची कल्पना त्यांना अस्वस्थ करत राहते. ते तुमच्याशिवाय जगायला शिकू शकत नाही. ही ओढ नाही, हे सेल्फ एक्सप्लोरेशन आहे. तुम्ही त्यांच्या हृदयाला एक असा दरवाजा उघडून दिला आहे ज्याच्या पलीकडे त्यांना स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती दिसते. याचा अर्थ असा नाही की ही व्यक्ती फक्त तुमच्याकडे आकर्षित आहे, तर ही व्यक्ती तुम्ही जागृत केलेल्या स्वतःच्या चांगल्या बाजूकडे आकर्षित आहे. तुम्ही त्यांच्यासाठी आरसा आहात. ज्या क्षणी त्यांनी तुमच्या डोळ्यात पाहिले, त्या क्षणी त्यांना दिसले की ते आणखीन चांगले, अधिक प्रेमळ आणि आयुष्यात अधिक मिळवण्यास पात्र आहेत. म्हणून लक्षात ठेवा, ही वेडी ओढ नाही, हे प्रेम आहे जे आत्मजागृतीतून जन्मले आहे. आणि हीच भावना सिद्ध करते की हे नातं किती पवित्र आणि शक्तिशाली आहे. आता आपण या गूढ नात्यातील सर्वात वेदनादायक सत्याकडे वळूया. जर हे प्रेम इतकं शुद्ध आणि आत्मिक आहे, तर मग हे नातं होणं शक्य का नाही? नियतीने तुमच्यामध्ये ही मजबूत अभेद्य भिंत का उभी केली? तुमच्या मनात येणारा हा प्रश्न अत्यंत स्वाभाविक आहे. तुम्ही विचार करत असाल की तुम्ही अपात्र आहात, की त्या व्यक्तीमध्ये कमतरता आहे, पण सत्य वेगळे आहे. हे नातं थांबवण्यामागे नियतीचे तीन मोठे आणि स्पष्ट संकेत दडलेले आहेत. पहिलं कारण आहे वेळेची विसंगती. कदाचित आज तुमचा किंवा त्यांचा मार्ग योग्य नाही. तुमच्यापैकी एकाला अजून काही धडे शिकायचे आहेत, काही महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत. दुसरे कारण आहे न मोडता येणारी वचनं किंवा जबाबदाऱ्या. त्यांच्या किंवा तुमच्या आयुष्यात अशी काही वचनं किंवा जबाबदाऱ्या आहेत जी आज मोडता येत नाही. ती वचन तुमच्या आत्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत. त्यांना पूर्ण केल्याशिवाय हे नातं सुरू झाल्यास ते कमजोर पडेल. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं कारण आहे the unspoken fear. ही व्यक्ती स्वतःच्या भावनांना, तुमच्या नात्यातील तीव्रतेला किंवा या बदलांना घाबरत आहे. त्यांना माहीत आहे की हे नातं सुरू झाल्यास त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलेल आणि त्या बदलांसाठी ते अजून तयार नाहीत. पण या सगळ्यांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचे सत्य दडलेले आहे. नियती जे नातं थांबवते ते खराब नसते, हे फक्त आजसाठी योग्य नसते. ब्रह्मांड तुम्हाला या नात्यापासून दूर ठेवत आहे, कारण जर आज तुम्ही एकत्र आला तर तुम्ही एकमेकांना घडवण्याऐवजी संपवून टाकाल. तुमच्या दोघांमध्ये इतकी तीव्र ऊर्जा आहे की ती तुम्हाला एकत्र येताच भस्म करेल. या नात्याच्या विशालतेचा सामना करण्यासाठी तुम्हाला दोघांनाही आधी स्वतःसाठी तयार व्हावं लागेल. ही भिंत शिक्षा नाही, तर संरक्षण आहे. जर हे नातं पूर्ण होऊ शकत नाही, तर मग या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात आणण्याचा उद्देश काय? याचे उत्तर प्रेमाच्या कथेमध्ये नाही, तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात दडलं आहे. तुमचं नातं फक्त एक भावनिक प्रेम प्रकरण नाही, तर तो एक आत्मिक करार आहे. तुमच्या भेटीचा एक उद्देश आहे.
जो एकत्र येण्यापेक्षा खूप मोठा आहे. हा करार आहे तुमच्या आत्म्याला विकसित करण्याचा. हा करार तुमच्यासाठी तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आला आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचे हृदय उघडण्याचा. हे नातं तुम्हाला तुमच्या भावनांची खोली दाखवतं. ते तुमच्यावर झालेले सगळे जुने घाव आणि तुमच्या हृदयावर आलेला कठीणपणा दूर करतं. हा करार आहे तुमच्या जुन्या जखमा भरून काढण्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःची किंमत शिकवण्याचा. या तीव्र ओढीमुळे तुम्हाला कळतं की तुम्ही काय पात्र आहात आणि भविष्यात तुम्ही कशावर तडजोड करू नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या खऱ्या नशिबासाठी तयार करण्याचा. हे नातं तुम्हाला अशा मार्गावर घेऊन जातं जिथे तुम्ही तुमच्या आयुष्याचा उद्देश शोधू शकता. याचा अर्थ असा की ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रेमी म्हणून नाही, तर बदल घडवणारे माध्यम म्हणून आली आहे. ही व्यक्ती स्वतःमध्ये बदल न करता तुमच्यात एक मोठा बदल घडवून आणते. ही व्यक्ती तुमच्या आत्म्याला प्रेरणा देत आहे, त्याला पुढची वाट दाखवत आहे. त्यांच्या प्रेमातून तुम्हाला मिळालेला धडा हाच तुमचा खरा खजिना आहे. त्यामुळे हे नातं गमावणं नाही, तर स्वतःमध्ये बदल घडून आणणं हे कायम लक्षात ठेवा. आता या चमत्काराबद्दल बोलूया जे तुम्ही सतत अनुभवत आहात. जरी नियतीने तुम्हाला दूर ठेवलं असलं तरी ब्रह्मांड तुम्हाला शांत बसू देत नाही. तुम्ही हे नातं विसरण्याचा, पुढे जाण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ब्रह्मांड तुम्हाला वारंवार खुणावतं आणि आठवण करून देतं की तुम्ही एकमेकांशी जोडलेले आहात. तुम्हाला मिळणार हे संकेत योगायोग नाही, तर ते दैवी संदेश आहेत. तुम्ही एका कामात व्यस्त आहात आणि अचानक त्यांचे नाव किंवा त्यांचा वाढदिवस तुमच्यासमोर येतो. तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करत असताना तुम्हाला विशिष्ट एंजल नंबर्स वारंवार दिसतात, जे तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वप्नात त्यांना अत्यंत स्पष्टपणे पाहता. ती स्वप्न नुसती स्वप्न नसतात, तर त्यांच्याकडून आलेले संदेश, त्यांची ऊर्जा किंवा त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या टेलिपॅथीचे अनुभव असतात. हे संकेत तुमच्या दोघांमधील ऊर्जा अजूनही जिवंत असल्याचे रिअफर्मेशन करतात. ब्रह्मांड निरर्थक जोडण्यांवर आपली ऊर्जा वाया घालवत नाही. तुम्हाला हे संकेत मिळतात कारण या नात्याचा तुमच्या आयुष्यावर दूरगामी परिणाम आहे. तुम्ही एकमेकांशी जोडलेले आहात हे तुम्ही विसरू नये म्हणून नियती तुम्हाला सतत आठवण करून देत आहे. ही चिन्हे सिद्ध करतात की हे नातं संपलेलं नाही, तर एका वेगळ्या उत्तम वेळेची वाट पाहत आहे. आता आपण या संपूर्ण प्रवासाच्या गाभ्याकडे वळूया. हे नातं अशक्य का आहे याचे सर्व धागेदोरे आपण तपासले, पण या सगळ्यातून ब्रह्मांड आपल्याला कोणता एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छिते? जेव्हा तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती येते जिच्यासाठी तुम्हाला तीव्र ओढ वाटते, पण नातं होणं शक्य नसतं, तेव्हा या सगळ्यामागे एकच अर्थ दडलेला असतो. ही व्यक्ती तुम्हाला तुमच्या आंतरिक मीची जाणीव करून देण्यासाठी आली आहे. ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचे अंतिम ध्येय नाहीये, ती व्यक्ती फक्त तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाणारा रस्ता आहे. या नात्यातून तुम्हाला प्रेम नाही मिळालं, पण तुम्हाला एक असा धडा मिळाला जो जगातील कोणत्याही नात्यापेक्षा मौल्यवान आहे. हे नातं तुम्हाला स्वतःवर अधिक प्रेम करायला शिकवतं, तुमच्या आत्ममूल्याची जाणीव करून देतं. कारण या व्यक्तीच्या तीव्र ओढीतून तुम्हाला कळतं की तुमचे दुःख, तुमच्या अपूर्ण गरजा आणि तुमच्या भविष्यातील ध्येय काय आहेत. तुम्ही या प्रेमामुळे जागे होता आणि स्वतःसाठी लढायला शिकता. या व्यक्तीने तुमच्यात जे दुःख किंवा वेदना जागृत केले आहेत त्या तुमच्या आत्म्याचे लपवलेले घाव आहेत, जे भरून काढणे गरजेचे आहे. ही व्यक्ती प्रेमी म्हणून नाही तर शिक्षक म्हणून तुमच्या आयुष्यात आली आहे. त्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या अपूर्णतेची जाणीव झाली. एकदा तुम्ही हे धडे आत्मसात केले की तुमच्या नात्यामागील रहस्य आपोआप उलगडेल. या सगळ्या संघर्षातून जात असताना तुमच्या मनात एकच भीती असेल की मी या व्यक्तीला कायमचं गमावून बसेन का? या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. आत्मिक करार कधीही तुटत नाही, ते फक्त स्थगित होतात. ब्रह्मांड कोणत्याही आत्मिक जोडणीचा शेवट करत नाही, तो फक्त उत्तम वेळेची वाट पाहतो. तुम्ही दोघे एकत्र येणार नाही असे नाही. आत्मिक करार पूर्ण होण्याची वेळ तेव्हा येते जेव्हा तुम्ही तुमचा धडा पूर्ण कराल. याचा अर्थ तुम्ही तुमच्या आत्ममूल्याची जाणीव ठेवून आयुष्यात पुढे जाल. तसेच जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये पूर्णपणे बदल घडवाल आणि तुमच्यातील अहंकार, भीती आणि जुन्या जबाबदाऱ्या दूर होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा नियतीला खात्री होईल की तुम्ही आता एकमेकांना नष्ट न करता आधार द्याल, या सगळ्या अडथळ्यांमागील पडदा तेव्हाच हटेल. तुम्हाला त्यांना शोधायला जायची गरज नाही, नशीब त्यांना तुमच्याकडे घेऊन येईल. शक्य नसलेले नातं तुम्हाला नियतीने लिहिलेलं सत्य बनेल. तुमच्या प्रयत्नांनी नव्हे तर तुमच्या आत्मिक तयारीमुळे हे घडेल. त्यामुळे शांत राहा, स्वतःवर काम करा, कारण तुमचा प्रवास संपलेला नाही, फक्त थांबलेला आहे. आणि जेव्हा नियतीचा इशारा मिळेल तेव्हा प्रेम तुमच्या आयुष्यात स्थिरतेने आणि कायमस्वरूपी परत येईल. तुम्ही हा संपूर्ण प्रवास पूर्ण केला. आता तुम्हाला हे कठीण सत्य समजले आहे. तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करणारी व्यक्ती, पण नियतीने तुमच्या दोघांमध्ये एक तात्पुरती भिंत उभी केली आहे. पण हे शेवटचं सत्य लक्षात ठेवा, तुम्ही कोणालाही गमावले नाही. तुमच्या आयुष्यात ते नातं का आलं हे तुम्हाला आता समजले आहे. त्यामुळे त्यांच्या आठवणींमध्ये अडकून न राहता त्यांनी तुमच्यात जो बदल घडून आणला आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे हृदय वाढवा. तुम्ही फक्त प्रेमाची वाट पाहत नाही आहात, तर तुमच्या खऱ्या नशिबासाठी तयारी करत आहात. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी तयार असाल तेव्हा हे निषिद्ध बंधन तुटेल आणि ते प्रेम तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य पद्धतीने परत येईल. विश्वास ठेवा, हा संघर्ष नाही, हा तुमच्या आत्म्याचा विकास आहे. या प्रवासाचा स्वीकार करा, स्वतःवर प्रेम करा आणि कधीही हार मानू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.